मी बळीराजा शेतकरी संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष आणि बळीराजा शेतकरी संघटनेच्या संस्थापक सदस्यांपैकी एक अ, जाहीर करतो की माझा इस्लामपूर नगरपालिकेच्या चाललेल्या अ, निवडणुकीमध्ये महायुतीला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि जे काही परवा बातमी आली काय की माझा तिकडं विकास आघाडीला पाठिंबा आहे, तर माझा तिकडं पाठिंबा नाही, माझा महायुतीला पाठिंबा आहे. आणि <coughs> गणेश शेवाळेंनी ही चुकीची बातमी दिलेली आहे. त्यांनी पैशाचा व्यवहार करून ती बातमी दिलेली आहे. आम्ही पैशात न अडकणारे आम्ही माणसं आहोत आणि आमची संघटनाही आहोत. आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंजाबराव पाटील यांच्याशी चर्चा करून आमचा बळीराजा संघटनेचा कोणताही असा अजेंडा नाही की बाबा कुठल्या पक्षाला संघटनेतर्फे पाठिंबा द्यायचा. मी एक अशोक सलगर या अं, व्यक्ती म्हणून माझा पाठिंबा महायुतीसाठी आहे आणि बळीराजा शेतकरी संघटनेचा पाठिंबा हा कुठल्याही पक्षाला नाही. बळीराजा शेतकरी संघटनेचा अं, चर चर्चा अशी आहे की बाबा वैयक्तिक ज्यांना ज्यांचे जिथं लागेबांधे असतील तिथं त्यांनी काम करायला हरकत नाही, परंतु गणेश शेवाळेंनी बळीराजा शेतकरी संघटनेचा पाठिंबा असं ही चुकीची बातमी दिलेली आहे आणि ते त्यांनी पैशाच्या व्यवहारात व्यवहारातून केलेली गोष्ट आहे. तेव्हा माझा त्यांना पाठिंबा नाही, माझा पाठिंबा महायुतीला पूर्णपणे आहे. महायुतीत चिमणभाऊ डांगे असतील, अं, निशि सम्राटबाबा असतील, निशिकांत दादा असतील, विक्रमभाऊ असतील, जयवंत आबा असतील, आनंदराव बापू असतील, या सर्वांना माझा पाठिंबा आहे आणि आज तो पाठिंबा मी जाहीर करतोय. जी बातमी पूर्वी आलेली आहे ही चुकीची आहे. संघटना कुठल्याही पद्धतीने एका पक्षाला किंवा आघाडीला असा पाठिंबा देत नाही, कारण ती शेतकऱ्यांची संघटना आहे, राजकारणाशी त्यांचा काही संबंध नाही. वैयक्तिक ज्यांचे कुणाचे लागेबांधे असतील अशी त्यांनी जिकडे तिकडे पाठिंबा द्यावा द्यावा असं संस्थापक अध्यक्ष पंजाबराव पाटील आणि माझी झालेली चर्चा आज मी इथं सादर केली.